एका लहानशा खेड्यात गीता नावाची गरीब पण खूप कष्टाळू स्त्री राहायची. ती रोजंदारीवर काम करणारी एक मजूर होती. तिचे आयुष्य अत्यंत हलाखीचे होते. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तिला फक्त कष्टाचाच सामना करावा लागत असे. पण या सर्व अडचणीमध्ये तिने कधीही आपली श्रद्धा सोडली नाही. तिच्या झोपड झोपडीसमोर एक छोटासा दगड होता, जो तिला शिवलिंगसारखाच वाटायचा. गरिबीमुळे ती कोणत्याही मंदिरात जाऊ शकली नाही, म्हणून तिने त्याच दगडाला आपला देव मानले. दररोज सकाळी कामावर जाण्यापूर्वी ती तो दगड स्वच्छ करायची. भोवती फुले नेसली की ती मातीची सावरण करून त्या ठिकाणी एक छोटीशी जागा तयार करायची आणि मनोभावाने त्या शिवलिंगाची पूजा करायची. गीतेचा तिच्या देवावरती खूप विश्वास होता. तिला खात्री होती की तिची ही निस्सम भक्ती आणि कष्ट कधीही वाया जाणार नाहीत. म्हणूनच दररोज कामावर जाण्यापूर्वी ती दोन्ही हात जोडून त्या शिवलिंगासमोर उभं राहायची. देवाकडे आपल्या कष्टांना यश मिळावे यासाठी प्रार्थना करायची. तिचा हाच विश्वास तिच्यासाठी रोजच्या गरजा ग जगण्याची प्रेरणा देत होता. गेल्या काही दिवसापासून गीता व तिच्यासारख्या अनेक मजुरांना पुरेसे काम मिळत नव्हते. त्यांच्या कंत्राटदाराकडे आता काहीच काम उरले नव्हते आणि त्यामुळे गीता व तिची मैत्रीण मीना खूप चिंतेत होत्या. काम नाही म्हणजे पैसे नाहीत आणि पैसे नाहीत म्हणजे जेवणालाही नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. या बिकट परिस्थितीतही गीता आपल्या देवावर पूर्ण विश्वास ठेवून होती. एके दिवशी गीता मीनाला म्हणाली, चल गीता आपण मीना गीताला म्हणाली की चल गीता, आपण दोघी जमीनदाराच्या घरी जाऊ. तिथे आपल्याला काहीतरी काम नक्कीच मिळेल. गीताला तिची कल्पना आवडली आणि त्या दोघी जमीनदाराच्या घराकडे निघाल्या. रस्त्यात जाताना गीता सतत आपल्या शिवलिंगाचं स्मरण करत होती आणि मनोमन प्रार्थना करत होती. त्या दोघी जमीनदाराकडे वाड्याच्या बाहेर थांबल्या. जमीनदाराने विचारले, तुम्ही इथे का आला आहात? मीना म्हणाली, आम्ही दोघी मजूर आहोत आणि आम्हाला कामाची गरज आहे. जमीनदार म्हणाला, कामाची गरज आहे? इथे तर खूप काम आहे, पण मी तुम्हाला रोज शंभर रुपये मजुरी देईल, तुम्हाला चालेल का? गीताच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. तिने लगेच होकार दिला. ही शिवाचीच कृपा आहे असं तिला वाटलं. अशा प्रकारे गीताला दररोज शंभर रुपये मजुरीवर काम मिळाले. तिच्या चेहऱ्यावर एक समाधानाचे हसूही उमटले, कारण तिच्या श्रद्धेचे फळ तिला मिळाले होते. गीता व मीना यांनी जमीनदाराकडे कब तब्बल चाळीस दिवस खूप कष्टाने काम केले. त्यांनी इमानदारीने आणि मेहनतीने काम पूर्ण केले आणि रोज सकाळी लवकर जाऊन त्या रात्री उशिरापर्यंत शेतात काम करत असत आणि या चाळीस दिवसाची कामाची त्यांना एकूण चार हजार रुपये अशी मजुरी मिळाली. त्यासोबतच या पैशांनी आपण आपल्या गरजा पूर्ण करू शकू, गीता घराची दुरुस्ती करू शकेल असे तिला वाटले. एके दिवशी त्यांनी ठरवले की आता पुरे झाले काम, आता आपण जमीनदाराकडून आपली मजुरी घेऊया.
त्या दोघी जमीनदाराच्या घरी गेल्या आणि त्यांनी आपले पैसे मागितले. गीता व मीना दोघी कामाच्या मोबदल्यात मिळणाऱ्या पैशाची वाट पाहत होत्या, पण जमीनदाराच्या चेहऱ्यावर मात्र कोणताच भाव नव्हता. जमीनदार हसायला लागला आणि म्हणाला, तुम्ही कसले पैसे मागताय? मी तुम्हाला कधीच पैसे देण्याचे वचन दिले नव्हते. मी फक्त तुम्हाला जेवणाच्या बदल्यात काम करायला सांगितले होते. तुम्ही माझ्या शेतात काम केले आणि मी तुम्हाला जेवण दिले. आता कसले पैसे? जमीनदाराचे हे शब्द ऐकून गीता व मीनाला खूप मोठा धक्काच बसला. त्यांच्या डोळ्यासमोर अंधार आला. जमीनदाराने त्यांची फसवणूक केली होती. त्यांच्या चाळीस दिवसाच्या कष्टाचे मोल त्यांना शून्य झाले होते. त्यांचा घाम, मेहनत आणि त्यांचे स्वप्न एका क्षणात मातीमोल झाले होते. या अन्यायामुळेच त्यांचे मन खूप दुखावले आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागल्या. जमीनदाराच्या या फसवणुकीमुळेच गीता व मीना पूर्णपणे निराश झाल्या होत्या. त्यांच्या मेहनतीचे फळ मिळाले नाही म्हणून त्या दोघांचेही मन खूप दुखावले होते. मीना रडत रडत म्हणाली, आता काय करायचे? आपली सगळी मेहनत वायाला गेली आहे. पण गीताने हार मानली नाही. तिला आठवले की तिच्यासोबत नेहमी तिचा देव असतो, ज्याच्यावर तिचा अढळ विश्वास असतो. ती सरळ आपल्या झोपडीकडे परत आली आणि शिवलिंगासमोर बसली. तिने दोन्ही हात जोडून डोळे मिटले आणि शांतपणे रडायला लागली. अश्रूंनी तिचे डोळे भरले होते, पण तिच्या ओठावर फक्त शंकराचे नाव होते. ती म्हणाली, हे देवा, मी खूप कष्ट केले. तुझ्यावर विश्वास ठेवून मी काम करत राहिले, पण या जमीनदाराने आमची फसवणूक केली आहे. आमचे पैसे बुडवले आहेत. आता तूच न्याय कर. फक्त तूच आम्हाला यातून मदत कर. तिच्या मनातील हे भाव ऐकून शिव भगवान शिव प्रसन्न झाले आणि एका क्षणात भगवान शंकर तिच्या समोर प्रकट झाले. त्यांना समोर पाहून गीताला खूप आश्चर्य वाटलं. शंकराने तिला शांत केलं आणि तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले, मुली, घाबरू नकोस. तुझ्या मेहनतीचे पैसे तुला मिळतीलच. तुझ्या कष्टाचे फळ कधीच वाया जाणार नाही. तू त्या दुष्ट जमीनदाराला त्याच्या शिक्षेची चुका शिक्षे चुकीची शिक्षा त्याला नक्कीच मिळेल. देवाने हे शब्द ऐकून गीताला खूप धीर आला. तिला खात्री झाली की आता सर्व काही ठीक होईल. तिच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा शांत आणि समाधानाचे भाव उमटले. गीताला भगवान शंकराचा आशीर्वाद मिळाला मिळाल्यावर तिकडे जमीनदाराच्या वाड्यावर विचित्र घटना घडू लागल्या. जमीनदार आपल्या खोलीत बसून मोठ्या आनंदाने आपल्या पैशाचा नोटा मोजत होता. त्याला वाटले की त्याने गीता व मीनाला फसवून भरपूर पैसे वाचवले आहेत. तो हसत होता आणि त्याचे पैसे मोजत होता. पण काही वेळातच त्याला एक धक्काच बसला. त्याच्या हातात असलेल्या नोटा अचानक पांढऱ्या कागदाच्या तुकड्यामध्ये बदलल्या. त्याने घाबरून नोट पाहिली. ती कागदाच्या तुकड्यामध्ये बदलली होती. त्याने सर्व नोटा तपासल्या, पण सर्व नोटाचे पांढऱ्या कागदात रूपांतर झाले होते. जमीनदार घाबरून ओरडला. आता काही समजत नव्हते त्याला. त्यांनी धावत जाऊन दुसरी तिजोरी उघडली. त्यात त्याने खूप मौल्यवान दागिने व सोन्याची नाणी ठेवली होती. ती तिजोरी उघडता त्याला आणखी एक मोठा धक्का बसला. सर्व सोन्याच्या नाण्याचे दागिन्याच्या जागी विषारी साप दिसत होते. हे साप फणा काढून त्याच्याकडे पाहत होते. ही घटना पाहून जमीनदाराला खूप भीती वाटली. एका क्षणात त्याचे सर्व धन संपत्ती, दागिने नष्ट झाले होते. त्याच्या डोक्यात विचार येऊ लागले, हे असे का झाले? माझ्या संपत्तीला अचानक काय झाले? त्याला कशावरच विश्वास बसत नव्हता. त्याला समजले की ही कुठली तरी दैवी शक्ती आहे जी त्याला त्याच्या चुकीची शिक्षा देते. आपल्या डोळ्यासमोर आपली सर्व संपत्ती नष्ट होताना पाहून जमीनदार पूर्णपणे हताश झाला होता. त्याला काही सुचत नव्हते. या पैशाचा, संपत्तीचा त्याला गर्व होता, ते एका क्षणात मातीमोल झाले होते. घाबरलेल्या अवस्थेत तो इकडे तिकडे धावत होता. जेव्हा त्याला भिंतीवर लावलेले भगवान शंकराचे चित्र दिसले, त्या चित्राकडे पाहताच त्याला गीता व तिने केलेल्या शिवलिंगाची पूजाची आठवण झाली. जमीनदाराला लगेच समजले की या सर्व त्याच्या वाईट कर्माचे फळ आहे आणि एक गरीब मजुराला हक्क मी मारला होता, त्याला फसवले होते आणि तिला फसवले असल्यामुळेच त्याला आपल्या चुकीची जाणीव झाली. मित्रांनो, तो जमिनीवर गुडघे टेकून बसला, रडायला लागला. हात जोडून तो मोठ्याने माफी मागायला लागला. हे देवा, मला माफ कर. मी खूप मोठी चूक केली आहे. मी लोभापायी या गरीब मजुरांना फसवले आहे. माझ्या संपत्तीचा गर्व मला आंधळा करत होता. कृपया मला माफ कर. त्याच्या मनापासून केलेल्या पश्चातापाने भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्याच्याकडे प्रकट झाले. त्याच्या पुढे शंकराने आपल्या जमीनदाराला सांगितले, हे जमीनदारा, तू तुझ्या चुकीच्या वागण्याने त्या गरीब प्रामाणिक लोकांचे मन दुखावले होते, त्यांच्या कष्टाचे पैसे मारले होते. ही तुला शिक्षा तुझ्या लोभासाठी आहे. तू त्या जर तू तुझ्या चुकीची कबुली केली आहेस, पश्चाताप केलास तुला श तर तुला क्षमा नक्कीच मिळेल. जमीनदाराने लगेच देवाचे पाय धरले आणि वचन दिले की तो आतापासून कोणत्याही गरजू माणसाला फसवणार नाही आणि आपल्या संपत्तीचा योग्य तो कामासाठी वापर करेल. आपल्या चुकीची जाणीव झाल्यावर जमीनदाराने त्वरित आपल्या वागण्यात बदल केला. त्याने भगवान शंकरासमोर वचन दिल्याप्रमाणे आपल्या शेतातील सर्व मजुरांना बोलवले आणि त्यांच्या कामाची मजुरी देऊन त्यांनी त्यांना सन्मानपूर्वक निरोप दिला. त्यांच्या कामाची मजुरी देऊन त्यांनी त्या सर्वात आधी त्यांनी गीता व मीनाला बोलवले. त्यांच्या पायावर डोके ठेवून माफी मागितली. त्यांच्या चाळीस दिवसाच्या कष्टाचे चार हजार रुपये उसने दिले आणि वरून चार हजार रुपये त्यांना दंड म्हणूनही दिला. गीताला मिळालेले पैसे घेऊन ती आनंदाने आनंदी झाली होती. आपल्या देवावर ठेवलेल्या श्रद्धेमुळे तिला ते फळ मिळाले होते, त्याची तिला जाणीव झाली. इकडे जमीनदाराच्या चांगल्या कामामुळे त्याची सर्व संपत्ती पुन्हा त्याच्याकडे आली होती. पण आता तो बदललेला माणूस होता. त्याने लोभ सोडून दिला होता. त्याने स्वतःसाठी काही न ठेवता आपल्या गावात एक मोठे सामुदायिक स्वयंपाकघर सुरू केले, जिथे गरीब व गरजूंना रोज आनंद जेवण मिळत होतं. गीताने मिळवलेल्या पैशाचा वापर करून आपल्या घराची जुनी पडलेली छत दुरुस्त केली. मिळालेल्या पैशातून तिने एक छोटा व्यवसायही सुरू केला. तिने बाजारातून थोड्या भाज्या विकत घेतल्या आणि त्या विकायला सुरुवात केली. तिचा व्यवसाय चांगला चालला आणि रोज सकाळी कामाला जाण्यापूर्वी ती तिच्या शिवलिंगाची पूजा मात्र आवर्जून करायची. त्यासोबतच देवाचे आभार मानायची. तिच्या प्रामाणिकपणाला आणि कष्टाला शेवटी यश मिळाले होते आणि तिचे जीवन सुखमय झाले. मंडळी, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.